शेतकरी मित्रांनो, आज 17 मार्च, मी आज आलो आहे देवगड येथे, कारण देवगडचा जो हापूस आंबा मी सतत बरेच व्हिडिओ टाकते की कसा संकटात जात आहे आणि त्याच्यावर देवगड येथील पेशाने इंजिनियर असलेले, IT engineer असलेले Amit Marathe माझ्यासोबत आहेत आज. त्यांच्याशी माझी गेल्या 2 वर्षापासून चर्चा चाललेली आहेत. ते प्रत्येक गोष्ट माझ्याशी फोनवरनं विचारून त्यांचा फार्म नैसर्गिक पद्धतीने कसा, जसं कोकणाची सुरुवातीच्या आंब्याच्या बागा होत्या तिकडे कसा नेता येईल हे दाखवण्याचा प्रयत्न या व्हिडिओतनं मी करणार आहे. सध्या जे कोकणातली पद्धत आहे ती पद्धत म्हणजे हे जे अशा प्रकारे हे शेत बघाल तुम्ही, शेत स्वच्छ करून ठेवणे या एकाच याच्यातून अडचणीचा मुद्दा निर्माण हे स्वतःच्या हाताने स्वतः करतात की जे शेतीसाठी आवश्यक, झाडांसाठी आवश्यक असलेलं कार्बन, जे बऱ्याचशा याच्यात तुम्ही ऐकलं असेल माझ्या व्हिडिओत मी सांगितलं, जे सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे तो आहे कार्बन. आणि कार्बनचा फुकटचा सोर्स जो आहे कोकणात तो हे सगळं गवत आहे. परंतु हे शेतकरी काय करतात, आधी स्वच्छतेच्या नावाखाली हे कार्बनच तुमच्या शेतातलं काढून टाकतात आणि म्हणून मग त्यांच्या बागांची खराबा होणं सुरू होतं. याच्याऐवजी अमितने इथे काय केले ते हळूहळू आमच्या चर्चेतनं इथं कसं कसं बदल करत गेले अमित, ते मी तुम्हाला दाखवतोय. तर आता या पुढे आपण तिथे त्या शेतात जाऊत, आंबे जिथे आहेत आणि तिथे जे छोटे छोटे त्यांच्या यथाशक्ती ते प्रयोग चालले आहेत. असं कमर्शियल खूप मोठ्या प्रमाणावर नाही, कारण ही सगळं globalwarmingचे जे परिणाम आहेत याच्यात आणखी पक्कं काहीच नाही की काय होईल. जसे जसे वातावरण बदलत चालले तसं तसं आम्ही चर्चा करून इथले बदल करत चाललो आहे. तर ते आता मी दुसऱ्या शेतात तुम्हाला दाखवतो आहे. तर आता आपण आलो आहे Amit Maratheंच्या सोबत त्यांच्या जे नैसर्गिक निविष्ठा ज्याला म्हणता येईल ते, किंवा नैसर्गिक शेती करण्याच्या पद्धती जिथे ते करतायत त्याच्या. आता ही वाडी जर पाहाल तुम्ही तर इथले आंबे जवळपास गेल्यासारखेच होते, फारसं काही उत्पन्न हा प्रकारही राहिला नव्हता, झाडे जाण्याच्यासारख्या कंडिशनमध्ये होते. काही झाडं तसे दाखवेलही मी तुम्हाला. परंतु गेल्या 2 वर्षापासून मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे आम्ही ज्या चर्चा करतोय दोघं की कोकणासाठी एक आदर्श मॉडेल कसं असावं, शेती कशी विकसित करावी, तर त्या दृष्टीने श्री Amit Marathe माझ्यासोबत आहेत, त्यांना आपण विचारू की त्यांनी कसं कसं हे सगळं आपली वाटचाल चालू ठेवली आहे. तर अमित, तुम्हाला मी विचारतोय की आता हे तुम्ही इतर शेतकरी सगळं स्वच्छता वगैरे, तर सुरुवातीला तुम्हाला मूर्खात काढण्याचं पण होईल की हे काय कचपट, इथं कुठं शेती, अशा ह्याच्यात कुठं शेती करतात का वगैरे, पण तुम्ही याच्यावर विश्वास ठेवून, शास्त्रावर विश्वास ठेवून, जे कृषी विज्ञान जे सांगते त्याच्यावर विश्वास ठेवून तुम्ही हे सगळं विकसित करत चाललात, तर ते काय काय करत आहात ते थोडंसं सांगायला मला.
मुळापासून झाडाकडे असा थोडा चर्चेतनं विषय निघाला, तर मुळावरती आणि झाडाच्या कॅनॉपीवर पूर्ण उन्हाने जे उष्णता वाढते त्यासाठी मल्चिंग हे सगळ्यात महत्त्वाचं होतं. त्यामुळे जे जवळपास बायोमास आहे तेवढंच फक्त वापरून कॅनॉपीच्या खाली आपण बघू शकता की आपण मल्चिंग केलं.
खाली इकडे.
आणि इतर जे झाड सोडून इतर प्लॉट होता तो शक्यतो डिस्टर्ब न करता आहे तसं गवत तिथेच राहू दिलं की पुढच्या पावसामध्ये त्याचं आपोआप खत बनेल आणि ते पुढच्या वर्षी झाडांना उपयोगी होईल. दुसरं केलं म्हणजे एक केलं म्हणजे की जे वाळवी झाडावर चढत होती ती वाळवी आपण तशीच ठेवली, खरवडून काढली नाही ते.
हां, इथे मी एक मुद्दा स्पष्ट करू इच्छितो की कोकणातच नाही, अख्ख्या भारतात माझ्या एक दुसऱ्या व्हिडिओजमध्ये मी सांगितलं आहे की वाळवीच्या बाबतीत खूप गैरसमज आहेत, परंतु इथून पुढे या globalwarmingमुळे वाळवी इतका चांगला मित्र कुठलाच नसणार आहे शेतकऱ्यांसाठी. कारण गरम हवेमुळे झाडांची खोडांची साल वाळत चालली आणि साल वाळली की झाड वाळणार आहे. तर ती साल वाळलेली काढून टाकण्याचं काम निसर्गाने वाळवीकडे दिलेलं आहे. त्या व्हिडिओमध्ये माझ्या वाळवीच्या तुम्ही ऐकलं असेल, पाहिलं असेल. तर त्यासाठी आता इथून पुढे प्रत्येक फळबागेमध्ये तुम्हाला वाळवीचं खाद्य टाकायला लागेल आणि ते वाळवीचं खाद्य म्हणजे काड्या जे लाकडं आहेत वाळलेले ते इथे आणून टाकायला लागेल. तर इथेही आपण नंतर पाहूत की काही झाडांना वाळवीने आपलं उद्योग त्या झाडांना चालू केला आहे, अन्यथा ते झाडं वाळले असते. तर तुम्ही त्या दृष्टीने इथं आणि वाळवीचं खाद्य हे सगळं जे बायोमास दिसतंय तुम्हाला, जे काड्या कुटक्या, हे त्याचं खाद्य असल्यामुळे ते इथून उचलं आहे. यांच्या शेतकऱ्यांच्या बऱ्याचशा कोकणात तर खूपच आहे, परंतु इतरही भागात पाहिलं तर ते वाळवीचं खाद्यच आम्ही बाहेर नेऊन टाकतो सफाईच्या नावाखाली. जे आत्ता पहिल्या प्लॉटमध्ये तुम्ही बघितलं असेल की शेतकरी सगळं ते काढून टाकतायत. तर कार्बनचा सोर्स तर तो आहेच आहे, तो तुम्ही बाहेर नेता, प्लस जे वाळवीचं खाद्य म्हणून होतं ते पण तुम्ही बाहेर काढून टाकल्यासारखं होतं आणि त्यामुळे मग वाळवी येणार नाही. तर आता पुढचं, आता हे जमिनीबद्दल त्यांनी सांगितलं, आता झाडांसोबतचं काय झालं ते सांग. हां, याच्यात ते याच्यासाठी मी यांना प्रश्न विचारतो की इथं कुठलेही रासायनिक खताचे, औषधाचे कुठले स्प्रे केलेले नाही आहेत त्या झाडांना. आणि आता तुम्ही जर कोकणातल्या इतर बागांमध्ये जाल तर ढिगाणी स्प्रे चाललेले सगळे केमिकलचे नेचे, पण ते न करताही झाडं किती हेल्दी आहेत हे दिसतील तुम्हाला. तर ते काय केलं त्याच्यासाठी ते Amit Marathe सांगतील.
हां, आम्ही नोव्हेंबर नंतर डिसेंबर 15 नंतर आम्ही स्प्रिंकलर लावले आणि स्प्रिंकलर रोज संध्याकाळी 6 नंतर एरिगेशनची व्यवस्था सुरू केली आणि 2 मिनटं स्प्रिंकलर लावायचे.
म्हणजे एअर इरिगेशनची व्यवस्था केली तुम्ही.
म्हणजे साधारण एका झाडाला 3 ते 5 लिटर पाणी मिळेल अशी अरेंजमेंट केली.
बर, बघा, एवढ्या मोठ्या मोठ्या झाडांना किती नॉमिनल पाणी, म्हणजे माणसापेक्षाही कमी पाणी एक प्रकारे, कारण माणसालाही 4-5 लिटर पाणी प्यायचं सांगितलं जातं, ते इथं 3 आणि 5-4 लिटरमध्ये एवढं मोठं झाड कव्हर करतायत.
नॉमिनल पाणी. आणि सुरुवातीला जी पालवी येते ती लगेचच आमच्या इकडे खराब होते.
हां,
त्यासाठी आपण पालवी कंट्रोल करणारी मित्र कीटकांची अंडी सोडली होती, त्याने आम्हाला पालवीला चांगला कंट्रोल मिळाला. कारण पालवीवरच जर कीड आली तर लगेच त्याच्यावर पहिले लोक केमिकलचंच फवारणी करतात आणि पालवी तशी वाचवायला सोपी असते, कारण जी पतंगवर्गीय अळ्या आहेत त्या मेन पालवीचे जे शूट असतात ते खातात.
बरोबर.
तर त्यांना कंट्रोल करण्यासाठी आपल्याला अतिशय सुंदर अशी ट्रायकोकार्ड मिळतात. ट्रायकोकार्ड वास्प आहे, त्या वास्पची अंडी मिळतात, त्याने चांगला कंट्रोल होतो. आणि एअर इरिगेशनमुळे पालवी सेट होऊन त्यातनं अन्न प्रक्रिया निर्मिती चांगली झाली आणि जो मोहर आला त्याला जी फळधारणा झाली ते फळं टिकण्यामध्ये त्याचं रूपांतर झालं. नाहीतर आमच्याकडे ह्या साईजची फळं खूप गळून पडत होती. तर आपण बघू शकता की अगदी फळ गळ न होता 2-2 3-3 फळं पण एका मोराला टिकलेली आहेत. आणि त्यातनं दुसरं एक फायदा झाला तो म्हणजे ह्या मोरातनं अजून 2-3 असे फुटवे येतात मोठ्या प्रमाणावर, त्याला रिपीट फ्लॉरिंग म्हणतात. पण ते व्हेजिटेटिव्ह एक टेंडन्सी होत असल्यामुळे इथनं परत परत मोहर आले नाहीत आणि म्हणून ह्या फळांचं संरक्षण झालं.
आता यांनी एअर इरिगेशनचा जो उल्लेख केला आहे अमितनी, तुम्ही बघाल एअर इरिगेशनला पाणी किती कमी लागतं ते सांगतात. त्याचं ते तिकडच्या बाजूला तुला दाखवता येईल की तिथे स्प्रिंकलर, मायक्रो स्प्रिंकलर लावलं आहे, त्या काडीवर दिसेल तुम्हाला. हां, आता ते झाड तू आंब्याचं ते त्याच्यात दाखवले आपण किती आंबे लागले आहेत त्याला वगैरे. त्याला जे पाणी देण्याची पद्धती, त्या झाडापासून हे झाड मला वाटते जवळपास 50 एक फूट तरी असेल, हे मायक्रो स्प्रिंकलर हे 50 एक फूट अंतरावर आहे, तरी किती मोठा परिणाम त्याचा होता. ते सुरुवातीला मी जे म्हटलं की हे बाग जवळपास खराब होण्याकडे चाललेली होती, त्यातले हे काही झाडांचं उदाहरण आपल्याला दाखवता येईल. हे झाडसुद्धा याच्या परिस्थितीवरून लक्षात येईल की जवळपास जाण्याच्या कंडिशनला आलं होतं, परंतु एक एक Amit Marathe जे एक एक इथं ॲक्टिव्हिटी करतायत निसर्गाला पकडून, त्या ॲक्टिव्हिटीचे परिणाम दिसत आहेत. त्याच्यावर तर दिसलेच, पण त्याची सुरुवातीची कंडिशन बऱ्याचशा झाडांची अशीच होती. ह्याला आता इथे मायक्रो स्प्रिंकलर लावले तर त्याची परिस्थिती लगेच सुधरत चालली आहे. त्याला फळे दुसरी ह्या बायोमासचा आत्ता जे मी वाळवीबद्दल सांगितलं तर त्याचा परिणाम दिसेल इथे तुम्हाला की इथे वाळवी लागणं सुरू झाली इथे. आता इथे बघाल ही सगळी साल वाळत चालली होती ड्रायनेसमुळे, परंतु जसं हे मायक्रो स्प्रिंकलरनी एअर इरिगेशन इथं केलं तर ही ड्राय का जी साल आहे, वाळलेली साल, ती खाण्यासाठी लगेच इथं वाळवी आली आणि ही नवीन साल आणणं सुरू केले वाळवीने, हे खाणं सुरू केले. तर इथून पुढे हा गंभीर इशारा आहे. जसा globalwarmingनी हवेतल्या ओलाव्याचा दिला, त्याच्यावर आपण एअर इरिगेशनचं सोल्युशन काढले, तसा दुसरा हा आता गंभीर इशारा देण्याची वेळ आली की तुमची साल वाळत चालली आणि त्यातनं झाडं वाळणार आहेत. परंतु अमितनी हे जे सिस्टम उभं करत चालले Amit Marathe, त्याच्यातनं तो दुसरा उद्देश पण आपला सफल होत चालला आहे की ड्रायनेस कमी होऊन वाळवी, कारण वाळवीलाही थोडासा मॉइश्चरची गरज असते. ते मॉइश्चर त्याच्या आत त्या मातीच्या खाली जर पाहिलं आपण तर थोडंसं ओलावा असतो त्या मातीच्या खाली, तर तो आता हवेतनं या एअर इरिगेशनच्या आणि त्याच्यावर पण परिणाम होऊन हे झाड बघा आता सगळं नवीन होत चाललेलं आहे. हे अन्यथा हे वाळण्याकडे चाललं होतं सगळं. ही परिस्थिती मागच्या वर्षी या झाडाची अशी नव्हती, किंवा हे झाडसुद्धा जवळपास नुसत्या काड्या काड्या झालं होतं. तर याच्यावरही ते हे आता ते मायक्रो स्प्रिंकलर किती दूर आहे, इकडे मायक्रो स्प्रिंकलर आहे आणि हे झाडं बघा कुठे आहेत. त्यामुळे आणि याच्यातनं किती तासाला फक्त 60 लिटर पाणी जातं, ते 10 आणि 5च मिनिट आहे. मग आम्ही तर 5 मिनिटापेक्षाही कमी चालवतात कारण त्यांच्यावर खूपच कमी पाणी आहे, तरीही हे झाडं सुधरत चालले. म्हणून शेतकऱ्याला एवढंच सांगायचं आम्हाला हे दाखवण्यातनं या व्हिडिओतनं की जरासं काही झालं की globalwarmingमध्ये दुकानदारांना जाऊन विचारू नका, तज्ज्ञांना विचारायचं असेल ते तज्ज्ञ जोपर्यंत तुमच्या शेतात येत नाहीत किंवा तुम्ही त्याचा अभ्यास करत नाही तोपर्यंत कुठलेही दुकानातले उत्पादनं आणून इथे मारू नका, वापर करू नका, अन्यथा ते त्यांच्या विषयाचं काम नाही आहे. हे globalwarmingचं परिणाम आहे ते. आणि globalwarmingला सध्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आम्ही बऱ्याच बघा, म्हणजे Amit Maratheंकडे तर ते शिकलेले असल्यामुळे आमच्या दोघांच्या रोज चर्चा करणं आम्ही सिस्टम बसवत चाललो, पण बहुतेक आंबा बागेतल्या शेतकऱ्यांचा साठी हे दोनच महत्त्वाचे मुद्दे आहेत. एक तर एअर इरिगेशन करा आणि वाळवी तुमच्या शेतात कशी येईल याच्यासाठी प्रयत्न करा, अन्यथा कोरडेपणाने जसे वाळले तसे आता हे साल वाळल्यामुळे सुद्धा तुमच्या आंब्याची झाडं जाण्याकडे जातील. आता मी जे म्हटलं की झाडाची कंडिशन खराब झाल्या होत्या, सुरू होत्या, त्यातलं हे पण एक चांगलं उदाहरण आहे की या झाडाची अवस्था बघाल, ह्या सगळ्या अशा फांद्या तुटणं सुरू होत्या, परंतु इथे सुद्धा हे एअर इरिगेशनचे सिस्टम केलं आहे, हे इथं तुम्हाला मायक्रो स्प्रिंकलर दिसतील, त्याचा हा परिणाम बघा. आता हे झाड पण हिरवं होत चाललं, पुन्हा रिज्युनिएशन जे म्हणतो आपण ती क्रिया होत चालली. आता त्या याच कडीतलं हे दुसरं झाड आहे, या झाडाच्या कंडिशनवरनं लक्षात येईल की कोणीकडे चाललं होतं. मी त्याला आता शब्द वापरला, हे झाड किती मरतुकडं झालं होतं ते, तर Amit Maratheंनी फार चांगला शब्द दिला, ते मरतुकडे नाहीत, ते फायटर आहेत, स्वतः फाईट करून ते स्वतःचं जीवन उभं करतायत. तर हे बघा याला किती फळं झालेले आहेत. झाडाची कंडिशन खाली खोडावरनं लक्षात येईल तुम्हाला की संपत चाललं. आणि इथे बघा वाळवीनी वाळलेली साल खाऊन टाकलेली आहे, त्यामुळे झाड लगेच बदलत चाललंय, खाली नवी साल दिसते बघा तुम्हाला. हे असे अनेक झाडं आहेत, पण त्यातल्या त्यात ज्यांनी खूपच जास्त फाईट केलं असे झाडं मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हेही त्यातलंच झाड आहे. तुम्हाला झाडाच्या फांद्यांकडे जर पाहिलं, व्हिडिओत दिसेल की नाही माहीत नाही, किती खराब झालेल्या ह्या फांद्या होत्या, जवळपास उत्पादनाच्या बाहेर हे झाड गेले होतं. परंतु हे तिथलं मायक्रो स्प्रिंकलर तुम्ही बघितलं मगाशी, त्याचा परिणाम इथे इतक्या, आता ते मायक्रो स्प्रिंकलर इथनं जवळपास 60-70 फूट लांब आहे, तरीही त्याचा परिणाम बघा. आणि हे फळावरनं लक्षात येईल तुमच्या की किती जबरदस्त फळं लागलेत. खाली वाळवी येणं सुरू झालं आहे, खाली खोडावर वाळवी पण दिसेल तुम्हाला. तर ह्या अवस्था ह्या जे शेवटचा पार्ट मी आत्ता व्हिडिओ दाखवतो, ह्या सगळ्या कोकणाचा ची समस्या सोडवण्यासाठी Amit Maratheनी आमच्या एकूण चर्चा करून जे मार्ग काढला आहे तो मार्ग स्वीकार्य आहे असं मला वाटतं. म्हणून ह्या व्हिडिओचा आम्ही प्रायोजन केलेलं आहे की हे शेतकऱ्यांना समजू इतक्या सोप्या पद्धतीनं. वास्तविक Amit Marathe काही रोज इथं राहत पण नाही आहेत, ते राहतात पुण्यात, परंतु त्याच्यातला एक महत्त्वाचा मुद्दा जो आत्ता थोड्या वेळापूर्वी सांगितला की सहकारी त्यांचे मात्र त्यांना बरोबर सांगितलं तसं फॉलो करणारे असल्यामुळे हे परिणाम होत चालले. आता उत्पादन दिसल्यामुळे त्यांनाही आता इंटरेस्ट येतोय, त्यामुळे थोडा जास्त वेळ देण्याचा ते प्रयत्न करतायत.
मायक्रो स्प्रिंकलर वगैरे न लावता आम्ही एक बॅटरी पंप आहे आमच्याकडे, तो आत्ता आम्ही दाखवतो. तर त्या पंपाने आम्ही बाहेरून पाणी द्यायचो झाडाला. तर त्या पाणी देण्यामुळे आम्हाला फरक पहिल्या 2-3 आठवड्यामध्येच जाणवला. मग आम्ही स्प्रिंकलर वगैरे वाढवत गेलो.
मी आत्ता थोड्या वेळापूर्वी म्हटलं ना की आंधळ्याने तज्ज्ञाचं सुद्धा अनुकरण करायचं नाही, हे पण अमितच्या या विकासाच्या याच्यातला एक मुद्दा होता. जरी मी त्यांच्या जवळचा होतो तरी प्रत्येक गोष्ट आम्ही दोघंजण जी चर्चा करायचो त्यातल्या ते आधी ट्रायलसारखं करायचे. ते एअर इरिगेशनसाठी दोन्ही तिन्ही अडचणी होत्या, एकतर साधनं नव्हते, काही नव्हते, आणि प्लस आपल्याला रिझल्ट मिळाल्याशिवाय त्याच्यात पुन्हा त्याला ॲक्सेप्ट नाही करायचं कुठलीही गोष्ट. जे आजकाल दुकानदारांचं चाललेलं असतं, हे टाका, ते करा, हे करा, आणि त्यांच्याकडनं एकदा खरेदी केलं की त्याचे परिणाम दिसतील याचा काही हे नाही. त्यामुळे आम्ही त्यांनी काय केलं, त्याचा व्हिडिओ पण आहे एक, की साईराज पाठीवर पंप घ्यायचा, नुसता हवेत ते मायक्रो स्प्रिंकलरसारखं तो स्प्रे करायचा, तो झाडावर नव्हता करत. तर त्याच्यातनं रिझल्ट दिसले, त्याच्यानंतर यावर्षी इतका विकास झालेला आहे.
बंद कर, बंद कर. पाणी आहे ना भरपूर.
तर Amit Maratheंच्या या शेतामध्ये त्यांनी जे एअर इरिगेशन, एक मी त्याला नेहमी म्हणतो की ते जुगाड पद्धतीनं त्यांनी एअर इरिगेशन केल्यासारखं करतात ते, तर त्याचं हे एक उदाहरण तुम्हाला दिसेल की हे सगळं अशा पद्धतीचं एअर इरिगेशन केले, काट्या कोड्या उभ्या करून त्याला कुठे मोठं स्प्रिंकलर, कुठं मोठं मायक्रो स्प्रिंकलर, कुठे छोटं मायक्रो स्प्रिंकलर, आणि त्या ह्याच्यात पाण्याच्या उपलब्धतेनुसार हे केले. त्याचे हे परिणाम तुम्ही आत्तापर्यंत जे पाहिले की झाडांवर कसे झाले. तर ते एअर इरिगेशन बरेच लोक विचारतात की कसं करायचं, तर हे यालाच एअर इरिगेशन म्हणतात. बघा सगळ्या हवेमध्ये ओलावा निर्माण होत चाललेला आहे. Amit Marathe यांनी आणखीन एक निसर्गाच्या साधनांचा वापर केला आहे. आम्ही म्हणतो की झाडं जमिनीतनं फक्त खनिज घेतात आणि खनिज हे जमिनीत खाली खोलवर असतात. मग यांनी काय केलं की कोकणाची जी विशेष परिस्थिती आहे की त्यांचं जे ह्या जो जांभ्या खडक आहे हे चिरे लोक बांधकामासाठी वापरतात, तर त्या खाडीमध्ये अशी ह्या चिऱ्यांची माती मिळते. तर ही माती त्यांनी इथं खनिजाचे बाजारातनं खनिजं विकत आणून टाकण्यापेक्षा हे नैसर्गिक खनिजाचा स्रोत जो आहे त्याचा इथे वापर केलेला आहे. सगळे ह्या झाडांखाली तुम्हाला दिसेल, इथं त्यांनी प्रत्येक झाडाखाली ही माती थोडी थोडी खतासारखी टाकलेली आहे.
आता हे सगळं काम करत असताना एक महत्त्वाचा मुद्दा शेतकऱ्यांच्या सोबत असतो, तो म्हणजे त्यांचे सहकारी. सहकाऱ्यांनी जर ते आपण सांगितलेल्या सूचना बरोबर पाळल्या तरच ते कामं पुढे जातात. आणि त्या दृष्टीने अमित सुदैवी आहेत की त्यांना तसं एक सगळ्यात पहिला सहकारी जो मलाही पण फोन करून सूचना घेतो माझ्याकडनं, तो म्हणजे आमचा साईराज.
साईराज.
आणि तुम्ही अमित यांची ओळख करून द्या की हे आता त्यांच्यासोबतच जुळलेले आहेत. तर यांचं नाव सांगणं हे आमचं कर्तव्य आहे की ह्या फार्म सुधरवण्यात का.
हे आमचे रवींद्र घाडी आणि हे अक्षय तांबे, अक्षय आणि हे रवींद्र घाडी, हे तिघे आमच्याबरोबर असतात.
धाडी. तर यांचेही आपण इथे मोलाचं सहकार्य घेतोय, कारण ते सांगितलं तसंच करतात.
आणि <laughs>
साईराज तर बिलकुल प्रत्येक गोष्ट शिकतो आणि तसं करतो. धन्यवाद.
चालेल.